आपल्याला धनगर का म्हटलं? धनगर याचा अर्थ धनाचा आगर म्हणजे धनगर. शेळ्या मेंढ्या हे धन होतं, ते धन आता कुठं आहे? आणि म्हणून या स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला, लक्षात ठेवा. स्वराज्यामध्ये धनगर भिकारी झाला, मेंढरं गेली. 600 रुपये 700 रुपये मटण, तुटना का त्यांचं बटन? आम्हाला काय करायचं, 700 होणार तर 800 हो, पण याच्यामध्ये धनगरांचा फायदा काय? कारण धनगरांना फायदाच नाही, कारण मेंढरच राहील नाही. आणि म्हणून धनगर हा सदन झाला पाहिजे. म्हणून जसं सिंधी लोक निर्वासित होऊन आपल्याकडे आले, माळावर राहिले, पण सरकारनं त्यांची सगळी जबाबदारी घेतली, घरं बांधून दिली, धंद्याला भांडवल दिलं. आज देशामध्ये सगळ्यात श्रीमंत समाज कुठला असेल तर तो बाहेरून आलेला सिंधी समाज. आणि सगळ्यात भिकारी कोण असेल तर जो धनाचा आगर होता तो धनगर. तेव्हा या शेळी मेंढी विकास महामंडळाच्या मार्फत खास योजना आखून धनगराला शेळी मेंढ्या खरेदी करण्यासाठी, बंदिस्त शेळी पालन करण्यासाठी कर्ज पुरवला पाहिजे, अशा तऱ्हेची मागणी करून आपल्या 5 वर्षाची कारकीर्द गाजवावी अशी ह्या तिन्ही आमदारांना विनंती करतो. आणि वेळ कमी असल्यामुळे माझं बोलणं संपवतो. नमस्कार.
धन्यवाद. खरंच काही माणसं झाड.